सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
युवा नेते शंतनू भैय्या सगरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी नाना बंगल्यावर कार्यकर्त्यांची मोठी गर्दी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते शंतनू भैय्या सगरे यांचा वाढदिवस उत्साहाच्या वातावरणात तालुक्यातील सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते यांनी मोठ्या उत्साहाने साजरा केला. शहरातील नाना या बंगल्यावर शुभेच्छा देण्यासाठी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केलेली होती. शंतनू भैया यांना फोनवरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, आमदार सुमनताई पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते रोहितदादा पाटील, माजी खासदार संजय काका पाटील, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी महांकाली सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन अनिताताई सगरे यांच्यासह साखर कारखान्याचे सर्व संचालक यांनी वाढदिवसानिमित्त शंतनू भैया यांचा सत्कार केला. याप्रसंगी कवठेमहांकाळ शहराचे नगराध्यक्ष अजित बाळासाहेब माने, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, नगरसेवक संजय वाघमारे, ईश्वर वनकडे, राहुल जगताप, सोमनाथ लाठवडे, भाजपचे माजी तालुकाध्यक्ष अनिल लोंढे, नगरसेवक विश्वनाथ पाटील, जलाल शेकडे, कवठेमहांकाळ विकास सोसायटीचे चेअरमन तुकाराम पाटील, राष्ट्रवादीचे पदाधिकारी हयुम सावनूरकर, माजी नगरसेवक सुनील माळी, अमर सावळे, चंद्रशेखर सगरे यांच्यासह तालुक्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, व्यापारी यांनी भेटून शुभेच्छा दिल्या. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.